समादेशक विजयकुमार चव्हाण यांना पोलीस महासंचालकांकडून सन्मान चिन्ह मिळाल्याबद्दल सर्वच स्तरामधून त्यांचं अभिनंदन करण्यात येत आहे.
महाराष्ट्र शासन गृह विभाग व पी एम डी यांच्या शासन निर्णयाद्वारे महाराष्ट्र पोलीस विभागातील विविध प्रकारच्या प्रवर्गामधील केलेल्या उत्तम कामगिरीबद्दल आणि उल्लेखनीय कामगिरीबद्दल पोलिसांना राष्ट्रपती पोलीस पदक आणि पोलीस शौर्य पदक, त्याचबरोबर अंमलदार यांना बोधचिन्ह आणि सन्मानचिन्ह प्रदान करण्याकरता महासंचालकांनी नावे प्रकाशित केली आहेत. त्याचबरोबर पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांनी सन्मानचिन्ह प्रदान झालेल्या सर्व अधिकारी आणि अंमलदार यांचं अभिनंदन करत त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. यामध्ये तब्बल आठशे पोलीस आणि पोलीस अधिकाऱ्यांचा समावेश असून सोलापुरातील पोलीस दलातील विजयकुमार चव्हाण यांना उल्लेखनीय सेवेबद्दल सन्मानचिन्ह बहाल करण्यात आलं आहे. याबद्दल सोलापूर पोलीस दलातून त्यांचं अभिनंदन होत आहे.